हाय गाईज, नमस्कार. कसे आहात? मस्तच असणार. तर गाईज, आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे, कारण की आज अक्षय तृतीया आहे म्हणून. तर सगळ्यां सगळ्यांसाठी स्पेशलच असणार आहे आणि प्रत्येकाच्या घरी काही ना काही स्पेशल बनवलं जातं. तसं आमच्या घरी पण आज स्पेशल आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी गावी आली आहे आणि त्यात म्हणजे ही महत्त्वाची गोष्ट नाही आहे, म्हणजे आज अक्षय तृतीया असल्यामुळे आमच्या गावची यात्रा आहे. तर म्हणजे आज तिकडे सगळं चाललंच आहे, म्हणजे देवाचं ते जे काय करायचं असेल सगळं चालूच आहे. तिकडे गर्दी वगैरे लोकांचं येणं जाणं चालू आहे. अजून दुकानं वगैरे काय मांडलं नाही आहेत, ते थोडे संध्याकाळून मांडतील. तर आमच्याकडे सगळं कसं असतं हे तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर गाईज हे बघा, जेवणाची तयारी चालू आहे आणि तुम्हाला बोलले जेवण स्पेशल म्हणजे पुरणपोळी बनवते, कारण की आम यात्रा असल्यामुळे देवाला नैवेद्य पुरणपोळीचा द्यावा लागतो. हे बघा, वहिनी बनवते. ही पहिलीच पोळी आहे. आता ही पहिली पोळी म्हणजे देवासाठी जाईल.
गाईसाठी.
आता हे बघा, एका साईडला भजी पण चालू आहे, दोन दोन कामं चालू आहेत. बाकीचं सगळं जेवण बनवून झालं आहे. सार भात हा बघा, हा भात एवढा म्हणजे आमच्या घरात माणसंच तेवढे, त्यामुळे भात तेवढा करावाच लागला. हे बघा, आणि अजून अर्धा आई पुरण वाटते. चला तुम्हाला दाखवते मी. हा माझा लहान भाऊ झोपलाय. हे बघा, माझी आई थोडं पुरण राहिलंय ते वाटते ती.
तू काठ सारखी सुट्टी तेच.
गावी तुम्हाला माहिती आहे, मिक्सरमध्ये कोणी मिक्सरचा कोणी वापर करत नाही, पाटावरच वाटलं जातं. मसाला मन असला तरी पण किंवा बाकी कोणतं वाटण असलं तरी पण. सार पण तयार आहे. हे बघा, सार पण रेडी आहे, फक्त आता पोळी राहिली आहे. आता कशाला एवढी ख खरवडून घेते का? एवढं कशाला खरवडून घेऊन राहिली?
लहान काय तर
टोपात काढ ना,
ते जळेल सारखं
दुसरं आणू भांड. बरं थांब,
ते करते का नाही ते
हां थांब आणते. आता राहिलेलं पुरण वाटीत काढून, जे पहिलं काढलं जातच काढून घेते.
तो पुरण दे ना थोडंसं पटकन.
हां थांब जरा एक मिनटं आणते. हे घे, जे उरलं सुरलेलं आहे जे पुरण सगळं वाटून झालं आमचं. हे घे, झाली की नाही एक तरी पोळी?
हम्म.
हे पकड. हे बघ, आमची एक पोळी तयार आहे.
गुरु गुरुचं नाना.
त्याला.
अमोल, अय, तुला बोलवलंय त्या
बघा भजी चाललेत.
तुला गुरुच्या नानाने बोलवलंय.
तुम्ही बोलत
गुरु कोण?
तुम्ही बोलत खूप पसारा आहे, कारण की पसारा आहेच आहे पुरणपोळीचा.
गुरु कोण?
पुरणपोळी करायची म्हटलं तर पसारा असतोच हा घरामध्ये.
मामाने सागरने.
हा, तुला बोलू नाही तर वाटतं.
हे बघ.
बोल, झोपलाय तो. नको, थांब.
तर गाईज, तुमच्याकडे पण काही स्पेशल असेलच, ते मला कमेंट करून सांगा की आज तुमच्याकडे स्पेशल काय बनवलं आहे. असं नाही की सगळ्यांच्याच घरी पुरणपोळी बनवली जाते, तर आमच्याकडे आता गावी सहजा करून हेच जास्त बनवतात. कोणत्या सण असला गोडधोडच बनवतात. आता काही लोकांच्या घरी असते पुरी भाजी काहीतरी वेगळं बनवतात, पण आमच्या घरी हेच बनवलं जातं. तर तुमच्याकडे काय बनवलं आज ते तुम्ही तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे बघा, तर माझी वहिनी पोळ्या बनवते म्हणून अशा आल्यात, म्हणजे पुरणपोळी सकाळचं.
अगं, त्या गाईसाठी आहेत, देवांसाठी आहेत त्या.
हा मग गाय हा मग गायसाठी तर गायसाठी गाई
त्यांना सांगू असं म्हणजे आणि असं.
बोलले ते की नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून गायसाठी आणि देवासाठी.
हा.
आता पहिल्या दोन पोळ्या देवासाठी आणि गायसाठी, त्यानंतरच आम्हा आम्ही पण जेवू.
किती हात पुरे म्हणते, कामवाला वाढून ठेवते आता म्हणते तुला काय.
तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आज स्पेशल काय केलं किंवा तुमचा दिवस कसा गेला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, परत पुन्हा एकदा सांगते, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.